नमस्कार मित्रांनो, तर आपण माया मेडिकलला आलेलो आहोत. त्यांचे खास मुलाखत घेणार आहोत आपण आरोग्याविषयी जाणून घेण्यासाठी. तर किरण कांबळे सर आहेत इथं, तर चला त्यांची मुलाखत घेऊया आपण. सर, तर आम्हाला थोडी आरोग्याविषयी माहिती सांगा. तुमचं नाव सांगा प्रथमतः, तुमचं किती वर्षाचं मेडिकल आहे, किती वर्षापासून चालू आहे ते पण सांगा आणि आम्हाला आरोग्याविषयी माहिती सांगा.
नमस्कार. नमस्कार, मी किरण कांबळे, माया मेडिकलचा ओनर.
हां.
तर आपलं मेडिकल सामान्यतः 7 वर्षापासून राजे शिवाजीनगर येथे वास्तव्यात आहे. आणि नेमकी तुम्हाला कशाबद्दल माहिती सांगायची ते सांगा.
सर, आपल्याला असे आजार आहेत की काही गचकरण किंवा डेंग्यू हे पावसाळ्यामध्ये होणारे आजार उद्भवतात, त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
हां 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 पावसाळा, ओके ओके ओके.
हं.
तर विशेषतः सामान्यतः सध्या आपलं मान्सून सीझन चालू आहे, रेनी सीझन. तर रेनी सीझनमध्ये सामान्यतः मलेरिया, चिकनगुनिया, नंतर आपल्या टायफॉईड, कॉलरा आणि डायरिया असे यासारखे वॉटर कॉन्टॅमिनेटेड आजार होऊ शकतात.
हं. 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 ओके.
तर हे आजार सामान्यतः दूषित पाण्यामुळे सामान्यतः जास्त होतात.
हं.
नंतर आपण पाहिलं तर टायफॉईड हा मलेरिया, टायफॉईड मलेरिया हे मच्छरामार्फत होणारे आजार आहेत.
हं.
रेनी सीझनमध्ये काय होतं, आपण घराबाहेर एखाद्या दुर्गंधीमध्ये पाणी साठतं, दुर्गंधी असते, तिथं मच्छराची त्या प्लाझ्मोडियम नावाचा मच्छर असतो. त्या प्लाझ्मोडियम मच्छरमुळं तो जर चावला, हां, प्लाझ्मोडियम पॅरासाईट म्हणून मच्छर असतो, तर तो त्याची उत्पत्ती सामान्यतः त्या साठलेल्या पाण्यामध्ये होते.
प्लाझ्मोडियम. हां, ओके सर. हां, हां.
शुद्ध पाण्यामुळे किंवा ह्याच्या असे पाण्यामुळे होत नाही.
हं, हं, हं.
आपण जे पाणी साठलेलं पाणी असतं घराबाहेर वगैरे दूषित, तर त्या त्या ठिकाणी त्या प्लाझ्मोडियमची उत्पत्ती जास्त होते.
हं, हं. हं.
तर तो मच्छर माणसांना चावला की त्यामुळे आपल्याला तो आजार उद्भवतो, कॉलरा, टायफॉइड वगैरे.
सर, गचकरण ही सामान्य समस्या झालेली आहे, त्याच्याबद्दल थोडी आम्हाला माहिती पाहिजे.
हा तो हा एक मुद्दा आहे, बरोबर आहे.
हं.
तर गचकरण हा विशेषतः सामान्यतः फंगल डिसिजेसमध्ये येतो.
हं.
आणि फंगल डिसिजेसची उत्पत्ती केव्हा होते, तर ह्या दमट वातावरणामध्ये जास्त होते. कसं आता सध्या आता वातावरण दमट असतं, तर ती ग्रोथ जी असते त्या फंगल डिसिजेसची, तर ते ड्राय वातावरण जास्त नसून ते आपल्या त्या दमट वातावरणामध्ये जास्त त्याची उत्पत्ती होते.
हं. हं.
तर फंगल डिसिजेससाठी तर आपल्याला म्हणजे कसं माहिती आहे का, आता आपण पावसामध्ये भिजून सांगतो.
काळजी काय घ्यावं त्याच्याबद्दल?
तर काय होतं माहिती आहे का, आपण पावसामध्ये भिजून येतो तर कपडे व्यवस्थित वाळलेले नसतात.
हं, हं,
तर ते आपण ड्राय कपडे व्यवस्थित सुकवले तर तेच घालायचे आणि स्वच्छ घालून कपडे ते डेटॉलमध्ये वगैरे धुवून सामान्यतः म्हणजे वाळलेले कपडे घालायचे.
हं, हं, हं. आणि त्याला जे फंगल इन्फेक्शन आहे त्याला लवकरात लवकर दूर करण्यासाठी काय तुमच्याकडे असे कोणते प्रोडक्ट वगैरे आहे, काय आहेत म्हणजे आम्हाला?
त्याच्यामुळे फंगल इन्फेक्शन. हां, फंगल इन्फेक्शनसाठी विशेषतः आहेत प्रोडक्ट भरपूर आहेत. पण कसं आहे माहिती आहे का, प्रिव्हेंटिव्ह मेजरमध्ये आपण काळजी घेणे तितकंच महत्त्वाचं आहे. जर समजा झाला उद्भवला तो रोग तर आपण डायरेक्ट डॉक्टरांशी संपर्क करून त्या संदर्भात आपण योग्य ती ट्रीटमेंट घेणे गरजेचं आहे.
हं, हं,
आपल्या इथं फंगल डिसिजेसची व्यवस्थितपणे ट्रीटमेंट केली जाते आणि सर्वच आजाराची इथे ट्रीटमेंट केली जाते.
हं. सर, आपल्याकडे काय काय सुविधा आहे त्याच्याबद्दल थोडी माहिती सांगता का?
तर आपल्या इथे बघा सर्व ॲडमिशनची सोय आहे, बालरोग तपासणी आहे, दमा BP वगैरे प्रिव्हेंट पहिल्या सुरू सर्व आहे, सांधेदुखी, नेबुलायझेशन या प्रकारच्या सर्व आजाराविषयी म्हणजे सामान्यतः जनरल पूर्ण आपल्या इकडे सुविधा आहे.
हं, हं. सुविधा आहे का?
हां.
Okay okay sir. Sir आम्हाला सांगितल्याबद्दल तुमचे आभार.
हां,
धन्यवाद.
बंद करा.